झालं त्यांनी दोनदा परत, दा दोन दा परत चार वेळा विधानसभेला आणि एकदा विधान परिषदेला लेकीला सुद्धा जिंतूर सेलुकरांनी दुसऱ्यांदा आमदार म्हणून त्या विधानसभेमध्ये पाठवलं आपलं खरं ते कौतुक करते मंत्री पदाचा खरा सन्मान आपला हवा होता आपण सिनियर आहात एवढ्या कष्टाने आपण आमदार बनला आहात आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच काम या ठिकाणी वाढवत आहात पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही जी काही महायुतीची सत्ता आलेली आहे ती लाडक्या बहिणींनी महायुतीच्या वरती आणि भाजपावरती विश्वास ठेवला म्हणून लाडक्या बहिणींना प्रतिनिधित्व द्यायचं म्हणून कदाचित या बहिणीला प्रतिनिधित्व पक्षाने दिलं असणार हा मान हा सन्मान तुमच्यामुळे मला मिळालेला आहे ती सुद्धा जाणीव हो, कायम माझ्या मनामध्ये राहील